नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत तुमची विद्यार्थी नोंदणी कशी करायची ते. हा फॉर्म दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. चला तर मग प्रत्येक टप्पा आपण एक एक करून समजून घेऊ. सर्वप्रथम फॉर्म उघडल्यानंतर एक प्रश्न विचारला जातो, ॲप्लिकंट्स दहावा स्कूल एरिया. इथे तुम्हाला दोन पर्याय दिलेले असतात. जर तुमचं शिक्षण महाराष्ट्र राज्यात झालं असेल तर विदिन महाराष्ट्र स्टेट हा पर्याय निवडा आणि जर तुमचं शिक्षण इतर राज्यात किंवा भारताबाहेर झालं असेल तर आउटसाइड महाराष्ट्र स्टेट हा पर्याय निवडा. यानंतर विचारलं जातं जो ॲप्लिकंट्स स्टेटस. जर तुम्ही दोन हजार पंचवीसमध्ये पहिल्यांदाच दहावीची परीक्षा देत असाल तर फ्रेशर हा पर्याय निवडायचा आहे. जर तुम्ही दोन हजार चोवीसमध्ये परीक्षेला बसला होतात आणि परत परीक्षेला बसत असाल तर रिपीटर निवडा आणि जर तुम्ही दोन हजार चोवीस पूर्वीच दहावी पास झाला असाल तर प्रिव्हियसली पास्ड हा पर्याय योग्य राहील. यानंतर तुम्हाला तुमच्या दहावीच्या बोर्डाचं नाव विचारलं जातं. दहावा Standard or Equivalent Examination Board. जर तुमचं board S S C, Maharashtra State Board असेल तर तो पर्याय निवडा. C B S E, C I S C, E I B, I G C S E, N I O S यामधून तुमचं बोर्ड असेल तर तसा पर्याय निवडा आणि जर इतर कोणतंही बोर्ड असेल तर एनी अदर बोर्ड निवडून नाव टाका. आता आपण येतो आहोत पुढच्या भागाकडे. डॉट दहावा Standard or Equivalent Examination Details. इथे तुम्हाला तुमचा seat number, month of examination आणि इयर ऑफ एक्झामिनेशन भरावं लागतं. कृपया ही माहिती अगदी अचूक आणि पूर्णपणे तपासून भरा. यानंतर तुम्हाला तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे. Dot first name, middle name आणि लास्ट नेम. डॉट आता आहे तुमचा संपर्क तपशील. डॉट ईमेल I D आणि मोबाईल नंबर व्यवस्थित भरा. ही माहिती अचूक असणं खूप महत्वाचं आहे, कारण यावरूनच पुढची माहिती मिळणार आहे. यानंतर येतो dot security question details. Dot सुरक्षा प्रश्न निवडा. उदाहरणार्थ, तुमच्या पहिल्या शाळेचं नाव काय किंवा तुमच्या आवडत्या शिक्षकाचं नाव काय? या प्रश्नाचं उत्तर असं द्या जे तुम्हाला कायम लक्षात राहील. डॉट आता येतो डॉट पासवर्ड डिटेल्स. तुमचं पासवर्ड तयार करा, आठ किंवा अधिक अक्षरांचा. नंतर तोच पासवर्ड पुन्हा एकदा टाका. कन्फर्म पासवर्डमध्ये भरा. डॉट यानंतर येतो एंटर कापचा. फॉर्मच्या शेवटी एक प्रतिमा दिसेल, त्यातले अक्षरं किंवा आकडे बरोबर ओळखा आणि खाली दिलेल्या बॉक्समध्ये टाका. ही प्रक्रिया केवळ तुमचं फॉर्म सबमिट करणं अधिक सुरक्षित करण्यासाठी असते. एकदा सर्व माहिती भरली गेल्यावर डॉट शेवटी सबमिट बटनावर क्लिक करा. जर सर्व माहिती योग्य भरलेली असेल तर तुमचं फॉर्म यशस्वीरित्या सबमिट होईल आणि पुढील प्रक्रियेसाठी तुमची नोंद घेतली जाईल.